व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला जर स्टेटस अपडेट करायचं असेल आणि त्याच्यासोबत जर एखादं सुंदर गाणं जोडता आलं तर किती छान होईल ना. व्हॉट्सअपनं ही सुविधा तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. चला पाहूया स्टेटससोबत गाणं एखादं कसं जोडायचं ते. व्हॉट्सअपमध्ये जाऊया. व्हॉट्सअपमध्ये गेल्यानंतर अपडेट्स म्हणजे स्टेटस अपडेट्स आपल्याला करायचं आहे. हे जो कॅमेऱ्याचा आयकॉन आहे त्याला टच करूया. आपली गॅलरी ओपन होईल. त्या गॅलरीतून एखादा आपण फोटो निवडूया. माझ्या मुलीचा एखादा फोटो घेतो. हां, समजा हा फोटो एखादा निवडला आहे आणि या फोटोला समजा तिचा बड्डे आहे आणि बड्डेचं एक सॉन्ग पाहिजे, तर वरती या ठिकाणी तुम्हाला म्युझिकचं एक चिन्ह दिसतंय ह्या फुलीच्या शेजारचं, त्याला टच करूया. त्याला टच केल्यानंतर गाण्यांची लिस्ट येईल. वरती सर्च बॉक्समध्ये आपण बड्डे सॉन्ग सर्च करूया, बर्थडे. तर हॅपी बड्डे की दुआ आहे हे गाणं आपण निवडूया. ह्याला बाणाला टच करायचं आहे.
यही दुआएं हैं तेरे जन्मदिन पर, तू मुस्कुराते रहो ऐसे ही जीवन भर.
खूप छान असं गाणं सिलेक्ट झालेलं आहे. डन म्हणायचं आणि स्टेटस अपडेट करायचं. फोटोसोबत सुंदर असं गाणं तुम्हाला प्ले झालेलं दिसून येईल. सेंड होत आहे. तर अशा प्रकारे
तेरे जन्मदिन पर तू मुस्कुराते रहो.
फोटोसोबत म्युझिक तुम्ही निवडू शकता. Thank you.